राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगाव उपनगरामध्ये गेली एक महिन्यापासून विजेचा लपंडाव सुरू असल्यामुळं सर्वत्र अंधाराचं साम्राज्य पसरलंय. त्यामुळं परिसरातील नागरिक अक्षरशः त्रस्त झालेत. महावितरण कार्यालयाकडून कुठलीही पूर्वसूचना न देता रात्री अपरात्री लाईट जातीये. त्यामुळं नागरिकांमध्ये महावितरण कंपनीच्या विरोधात संतापाची लाट उसळली आहे. केडगाव उपनगराचा विद्युत पुरवठा सुरळीत व्हावा यासाठी निवेदनाद्वारे आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानुसार प्रशासनानं आंदोलन न करण्यासाठी पत्रव्यवहार केला आणि बैठकीचं आयोजन करून केडगाव उपनगराचा विजेचा प्रश्न पुढील 15 दिवसामध्ये सोडवण्याचं आश्वासन दिलं. महावितरणचे अतिरिक्त कार्यकारी अभियंता SR Rahinj यांनी बैठकीत हे आश्वासन दिलंय, अशी माहिती महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती मनोज कोतकर यांनी दिली.
आज केडगावमधले वीज ग्राहकांच्या वीज तक्रारीसंबंधी तिथले माननीय नगरसेवक माननीय मनोज भाऊ कोतकर आज आमच्या कार्यालयात आलेले आहेत. त्यांनी वीज ग्राहकांच्या ज्या समस्या आहेत त्या आमच्यासमोर मांडल्या आहेत. एक प्रत्येक समस्यानिहाय जे सोल्युशन आहे प्रत्येक गोष्टीचं ते आम्ही त्यांच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आम्ही असं या निमित्ताने आश्वासित करू इच्छितो की मेंटेनन्सची कामं असो किंवा ग्राहकांना सुविधा देण्याची कामं असो, ही येत्या 15 दिवसामध्ये शहरातील कार्यकारी अभियंत्यांचे जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्या साहाय्याने आणि पूर्ण टीमच्या साहाय्याने आम्ही 15 दिवसात जेवढे प्रश्न आमच्यासमोर आले त्यातले जास्तीत जास्त प्रश्न मार्गी लावण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न करू, असं मी कोतकर साहेबांना या निमित्ताने सांगू इच्छितो. सर्व ग्राहकांना नम्र विनंती आहे की त्यांनी आम्हाला या कामकाजामध्ये पुरेपूर सहकार्य करावं. आमची त्यांना पुरेपूर त्यांना कुठलाही त्रास होणार नाही याची आम्ही पुरेपूर काळजी घेऊ आणि इथून पुढे केडगावमध्ये सुरळीत वीज राहील याबाबत आम्ही दक्ष राहू. कोतकर साहेबांनी जे आम्हाला पत्र दिले आमच्या कार्यालयात त्या अनुषंगाने आम्ही ही बैठकीचं आयोजन केलं होतं. त्यांच्या पत्रामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आले होते त्यामध्ये एक स्मार्ट मीटरचा एक विषय होता, वीज तक्रारीचा विषय होता. तर स्मार्ट मीटर संबंधाने मी सांगू इच्छितो की जेवढे पण स्मार्ट मीटर बसतायत हे स्मार्ट मीटर जर ग्राहकांनी लावले तर ग्राहकांना सकाळी 10 ते संध्याकाळी 6 या वेळेमध्ये ज्यांच्या घरी स्मार्ट मीटर आहे त्यांना प्रत्येक युनिट मागं 80 पैशाची सवलत महावितरण कंपनीने जाहीर केलेली आहे. आणि ही सवलत का मिळणार आहे तर ग्राहकाचे मीटर रिडिंग घ्यायला कोणतीही कंपनी येणार नाही. त्या मीटरचं रिडिंग हे महावितरणकडे कम्युनिकेशन, मोबाईल कम्युनिकेशन सारखं कम्युनिकेशन मिळणार आहे. त्यामुळे रिडिंग घ्यायला कोणी येणार नाही आणि ऑटोमॅटिक रिडिंग घेतल्यामुळे वीज बिलाच्या तक्रारी निश्चितपणे कमी होतील. या उद्देशाने हा वीज मीटर लावलेला आहे. तरी सर्व ग्राहकांना विनंती राहील की प्रत्येकाने या मीटरला विरोध न करता तो जास्तीत जास्त ग्राहकांनी तो वीज मीटर बसवावा अशी विनंती करतो. SMS ग्राहकांना बऱ्याच तक्रारी अशा आहेत की सप्लाय गेल्यानंतर फोन घेतले जात नाही. तर फोन घेतले नाही जर जात नाहीत तर जिथे पण आमचे लोक काम करत आहेत, आम्ही आता या माध्यमातून हे सांगू इच्छितो की एक सिस्टीम आमच्याकडं ऑलरेडी डेव्हलप केली गेलेली आहे, ज्याच्यामध्ये ग्राहकाने जर त्यांचा मोबाईल नंबर महावितरणकडे रजिस्टर केला तर त्या रजिस्टर केलेल्या मोबाईलवर सप्लाय किती वेळाने सुरू होणार आहे याबाबतचा मेसेज ॲटोमॅटिक प्रत्येक वेळेस त्या ग्राहकाला मिळेल, जेणेकरून ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत की फोन उचलले जात नाही, कर्मचारी फोन उचलत नाही, हा तक्रारीचा भाग निवारण होऊन जाईल आणि प्रत्येक ग्राहकाला सप्लाय किती वेळाने अंदाजे सुरू होणार आहे याची माहिती वेळेवर मिळून जाईल. तर सर्व ग्राहकांना या निमित्ताने विनंती राहील की त्यांनी त्या मोबाईल नंबरवर SMSद्वारे आपला ग्राहक नंबर कळवायचा आहे, जेणेकरून त्यांचं मोबाईल नंबर हा त्या ग्राहक नंबरला अटॅच होईल आणि त्या ग्राहकाला सप्लाय बंद झाल्यानंतर सप्लाय सुरू होण्यासंबंधीची माहिती वेळेवर उपलब्ध होईल.
12-13 दिवसापूर्वी MSEB ऑफिसला पत्र दिलं होतं की जर आमचे प्रश्न 8 दिवसात सुटले नाही तर आम्ही केडगावच्या वतीनं आंदोलन करू. तर या पत्राचा विचार करू आज या ठिकाणी राईन साहेब असतील, सेलोत साहेब असतील, MSEBचे स्टाफ पोपटजी सातपुते असतील, या सर्वांनी या ठिकाणी बैठक आयोजित केली आणि त्यामध्ये जे केडगावची ज्या काही समस्या आहेत त्या संदर्भात आमच्याकडून माहिती घेतली आणि त्याचप्रमाणे MSEBकडे जी काही आत्तापर्यंत ज्या काही कंप्लेंट आल्या होत्या याचा सर्वांचा विचार करून त्यांनी येत्या 15 दिवसामध्ये ज्या ज्या तारा जास्त लोंबकळत आहेत त्या दुरुस्त करण्याचं काम, त्याचप्रमाणे ज्या फांद्या तारांमध्ये गुंतल्या तर त्या लवकरात लवकर त्या तोडण्याचं काम या ठिकाणी MSEBने करून देणार असं आश्वासन या ठिकाणी दिलं. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी पोलची आवश्यकता आहे कमी जास्त प्रमाणात आता आपल्याला ते उपलब्ध करून देणार आहेत आणि जे काही काम राहील तर ते येणाऱ्या काळामध्ये आपल्याला लवकरात लवकर करून देतील. या ठिकाणी आपण त्यांना केडगाव परिसरात आवश्यक असणाऱ्या डिपेंची मागणी केली, त्याचप्रमाणे पोलची देखील मागणी केली. त्याचप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी जास्त पार्किंग होती त्या ठिकाणी बंच कंडक्टरची देखील मागणी केली. त्याचप्रमाणे आपल्या 2 रोडवर असणारा विद्यानगर, हनुमाननगर, इंदिरानगर परिसरातील जो माळेवाड्या फिडरवर असणारी जी वीज आहे ती कमी जास्त प्रमाणात त्या ठिकाणी उपलब्ध होते, त्यामुळं कायम त्याला नागरिकांना देखील त्रास सहन करावा लागतो. त्या संदर्भात देखील साहेबांना विनंती केली. आता त्याचा खर्च थोडा जास्त असल्या कारणाने साहेबांनी सांगितलं की लवकरात लवकर तो देखील विषय आपण त्या ठिकाणी जाऊन पाहणी करू आणि तो कसा सोडवता येतोय त्यासाठी देखील प्रयत्न करू. पूर्ण केडगाव परिसरात आवश्यक असणाऱ्या डिप्या संदर्भात, पोल संदर्भात सर्व विषयावरती या ठिकाणी साहेबांबरोबर चर्चा केली. सर्व चर्चा सकारात्मक झाली आणि लवकरच बऱ्याचशा अडचणी सोडवण्याचं देखील त्या या ठिकाणी त्यांनी आश्वासन दिलं. त्याचप्रमाणे जे आता स्मार्ट मीटर बसवत आहेत त्या मीटरमुळं बऱ्याचशा नागरिकांना जास्त कमी बिल आले आणि त्यामुळं त्या ठिकाणी देखील नागरिक नाराज आहेत. तर ते देखील त्यांनी सांगितलं की काही तांत्रिक अडचणींमुळं त्या ठिकाणी बिल कमी जास्त झाले असतील तर लवकरच ते देखील आम्ही त्या गोष्टीचा विचार करून त्या ठिकाणी तो विषय देखील मार्गी लावू. आणि मी MSCBचे असतील, राईन साहेबांचे असतील, सेलोद साहेबांचे असतील, या सर्वांचे मनापासून आभार मानतो की त्यांनी जे काही पत्र दिलं त्या पत्राला उत्तर या ठिकाणी आपल्याला दिलं आणि बैठकीचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. पण आभार आज मानतो, पण येणाऱ्या 15-20 दिवसात त्यांनी आपलं काम जर केलं नाही तर पुन्हा आपल्याला MSCBकडे यावं लागेल आणि जर काम झालं तर चांगल्या यांनी येऊन आपण या ठिकाणी त्यांचा सत्कार देखील करू.
यावेळी सहाय्यक अभियंता राहुल शिलावत आणि कर्मचारीही हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
Light गेली ना, दोन दोन दिवस लाईट.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.